नमस्कार मंडळी, डायरेक्ट गावावरून स्वागत आहे. मंडळी, आपण मरीन लाईनला फिरायला गेलो, एवढाच शेवटचा मुंबईला ब्लॉग केला. त्यानंतर गेलो होतो फिरायला, पण तिकडे काय ब्लॉग नाही केला होता. तर आज सकाळी सकाळी गावी आलो. पाठीमागे संस्कार माझ्यासोबत आणि आजूबाजूला हिरवी झाड, रान आहे पसरलेलं. वान आहे की दाखवते तुमका. खाली खाडीवरती आलोय, सर्व नजारा होतो. आता पाणी भरलं आहे, आम्ही आलो तेव्हा सकाळी सकाळी सुकं होतं. बघूया, शीख घेऊन आलोय आपण. शीख दाखवू संस्कार, संस्कार आहे माझ्यासोबत. इथं बघूया, चल बघूया. खाडीवरचं पाणी दाखवतो तुमका. ह्या बघा मंडळी, खोपटा झालेला, तयार झालेला खोपटा पण पत्र्याचा, यावेळी पत्र्याचा खोपटा. आणि पाणी बघा खाडीवरती, बेकार पाणी भरता. आम्ही म्हटलेलं नसत पाणी एवढं भरलेला म्हणून खाली आलेली. काय नाही, खोपटा इकडे आणि हिरवगार सर्व इकडे रान. पाणी मैदानात बघा आपल्या हिरवगार रान. संस्कार खेळवा येतात ना इकडे.
एकच कॉल इलेली होती.
आज जाऊया आता. मी हो इकडे गणपतीपर्यंत इकडेच आहे गावाला, तोपर्यंत गावाला ते सोबत तिकडे कोणतरी खेकडे करलेलो, आपलं घळ टाकूस आलेलो. मग पावसाळ्यात कधी पाणी किती खैसरलेला होता पाणी,
बुडायला खालचा तो दगड ना तो पूर्ण बुडला.
तर एवढं बुडलेला. उडी वगैरे झाडी वानाची इकडे आणून ठेवलेली आहेत. आमका पुढे जायचा होता पण पाणी भरलेलं आता, नंतर येऊया मग. इकडे बघा लाकडा वगैरे वाहत आलेले आहेत. आणि तिकडे कुठे बैल पण आलेलो ना वाहत,
आणि ह्या पूर्ण ही तळी पूर्ण भरलेली.
हे ना तिकडे बैल पण आलेलो आवडता वाहत होय ना अंकर, एवढा मोठा. तिकडे बैल आहे मेलेलो वाहत आलेलो तिकडं. तेव्हा लाकडं येतात चिक्कार. आता थोडा दिवस थोडासा पाऊस थांबला, म्हणजे थांबून थांबून लागतोय. सकाळी लागलो संस्कार
सकाळी, हा सकाळी लागली.
तो शाळेत ना, आता शनिवार त्याच्यामुळे शाळेत ना आलाय संस्कार घरी. म्हणजे घरी कुठं, मी पण सकाळी सकाळी आलो. पाठचा व्ह्यू बघा मंडळी. अरे हे इकडे झाडा कोणी लावला? हे बघा इकडे आपल्या मैदानात झाड असते, चिरागाची पण लावला है ना.
दररोज काय उद्या
खेळू का मैदान आहे बघा आपल्या इकडे. आता कुठे खेळतात? तिकडे खेळतात. इथे जांबी लावून त्याच्यामुळे खेळूक नाही होणार, काटे होते ते. व्ह्यू दाखवते तुमका इकडून बघा, एक नंबर व्ह्यू दिसतो ना आता. सर्व हिरवं वगैरे हिरवं. थोड्या दिवसांनी भरपूर वाढलं की मग नाही इकडे येऊच वाटणार. पूर्ण खाज उठते ते झाडाची, रानाची. तसं आपण इकडे खेळत होतो त्याच्यामुळे मग हे बघ, हे एक मैदान, हे एक मैदान, ते एक मैदान. आता तिथे खेळतात वाटतं, तिथे एक झाड लावलेले म्हणून. अंडरमने आपण इथून खेळलो, इकडं ओरमने बॉक्स नाही ते. आमच्याकडे खूप मैदान आहे. इकडून खालून जा जरा, फणस पण आमच्या इथे बघूया. काय आता इथे खेळतात.
हो.
आता मी हो इकडं गणपतीपर्यंत आहे 2 महिने.
घसरा कुठं?
पाऊस पडला की घसरूच होणार, मैदान ओला ना. हे काय बुरशी लागल्यासारखं झालेलं. आणि रोज खेळणार त्याच्यामुळे सरकणारच. इथे खेळतात. हे बघा मंडळी, इकडे पण पाणी बघा, अजून भरताय पाणी. आहे बघा इकडे इथपर्यंत पाणी येईल.
हा.
पाणी इथपर्यंत येत आहे, इथपर्यंत दगडापर्यंत येईल. पावसात ना जाम पाणी भरतंय आपल्याकडं. खाडीच्या समोर सगळं पाणी येतं, पूर्ण पर येतो येतं ना. पुढे वारं सुटलंय आता जबरदस्त. आमचं तर आपण तिकडं बघू जाऊ सो जरा जाऊ नाही येत संस्कार. चला मंडळी, पेरवीनून ना पेरू पण भेटलो हो का. बारको एक माझ्या हातात, एक संस्काराच्या हातात. संस्कार खा जातोय. हे झाड पडलं ना
हम्म.
मग उगदायचं ना.
हम्म.
पेरू चांगलो आमा,
हा.
तो पण मोठो आम, पण तो खराब झाला वाटतं. हो इथे पेरू होतो खराब हा.
हम्म.
आपलं तरापा बघत जाऊया इकडनं, म्हणून इकडनं आलेली. चला हे बघा लाकूड बघा केवढा भाव होते त्याला आता, बेकार पूर्ण पाळच आलेला हवं होता है ना. वरनं आला असा मळ्या येतो आपण. मंडळी संस्कार म्हणता आपला तरापा पलीकडे हा गेलेलो. बघूया इथे दिसत, इथे ठेवलेलं नाही हा. नाही ना, हा नाही वाटतं. खालतीच इकडून व्हाळातून येतं वरती, वरून पाणी येतं.
हा.
इकडून चल, इकडे पाणी छोटा, भिजू नको.
ठीक आहे.
भिजत असलं तर येऊ नको. नाही बारका पाणी ये. इकडे येऊ नको, इकडे मोठा पाणी. मी पण भिजान. पाणी मोठा, येऊ नको इथे, इथे थांब. हे बघ, पाणी तर मोठा. तर एव्हा कसं भुसभुशीत झालं ना, त्याच्या जातात पाय खाली रुपतात. होडी काही दिसत नाही आहे. आम्ही येतो पुढं जाऊ ना. वरती गेले असतात तर बांधून नाही ठेवलात वरती, ते दिसत नाही हा. ते होडी काय भेटली नाही आमका, राहून देती. आपल्या काय वाना उठू आणि व्हिडिओ करू का होईत होती. बघूया, शोधू. पाणी आता भरलेला त्याच्यामुळे जायत नाही खंय. भिजला कसे संस्कार, भिजलो संस्कार बटर ना. बाकी कोण चिराग आर्यन घरी असती, वेदांत कॉलेज का. चला आणि आपण घरी हो, बाकी सर्व मुंबई. मी इलय पळ मारली मुंबईत ना. नाही नाही तिथे बांधलेले. चल इथून वर जातो घरी हो. बघूया इथं फणस बिनस असले तर दाखवतो आणि व्हिडिओ एंड करून टाकतो. आता व्हिडिओ इथे गावी होतोपर्यंत व्हिडिओ टाकीत राहूया आपण. जाऊया पुढे. म्हणलं आपल्या बावीलाच्या मैदानावर पण आलेले आणि बाव पण बघूया आपण. बावीस आलेलो. ही पण जाम भरली होती होय ना. हे बघा इथपर्यंत भरली होती. या सिटी फक्त ही सिटी फक्त इथपर्यंत बुडायची राहिली, इथपर्यंत भरलेली.
दोनच पाहिजे होते.
असा हात पुरता राहिला होता. तरी पण आता फोर भरपूर पाणी आहे, जाम पाणी. ती बाव तिकडे ना, ती पण तिकडे आहे ना, ती मोठी बाव आहे, त्याच्यामुळे ती पण फुल भरता. खाडीजवळ आपल्या दोन्ही विहिरी आहेत ना, ते खाऱ्या पाणी हे गोडं पाणी. बुळबुळीत संस्कार पडशील. स जाऊया. इथं फणस फणसाव फणस होत मा होत मध्ये मध्ये.
डायरेक्ट तू कसं जाऊन
हे बघा फणस होत तिथे पण अजून सर होत फणस. फणस काही एवढ्यात संपत नाही होत. बघूया फोटो बिटो काढूया. इथे पण ह्या मैदानात रान आला आपला.
इकडे मोठा
तिथे काय खेळूक नाही, आता बंद केलेलो खेळवायचं इथे. हे बघा होत फणस,
वरती जाम हो.
ते होत फणस होत. कंद फोटो काढू. होत फणस हा. हे बघा जाम फणस होत. आणि होत अजून वरती इथनं दिसणार नाही, सरळ काळोख दिसता. जाऊया तिकडं नाही संस्कार त्या बावीलावर ना नको.
काय सांगतो.
नाही जात त्या बावीवर. बघा शौर्य पण भेटलो हा. त्या काही ते झाड लाव सांगतो. हे बघा सूर्यफुलाचं झाड हा वेदानाकडनं आणलेली हो. हे बघा इकडे माडत शेळी आहेत, शेळी तिकडे आहेत. इकडे संस्कार आहे, संस्कार शौर्य. शौर्य भेटला. शौर्य माहीत नाही तर मी येणार होतो यो. आता तिकडे तरी गेलो होतो शाळेत ना. कधी शौर्य?
मी कधी अरे खेळा गेले
दोन्हीला एकटेला माती फक्त भवारसून लाव, जास्त लाव. यो माड नाही धरलं, तिकडची केळी वगैरे भरली. पाऊस पडला सगळा हिरवागार झाला. भवारना माती लाव.
धरणात जाऊया आज.
पाणी बिणी जास्त ना.
तीन पुरुष पाणी.
तीन पुरुष पाणी आहे. बघूया, मी बघीन खय घरी नसलो तर, घरी असलो तरच जाईन.
चल आमचा. अरे.
इकडे केळी पण दाखवतो तुमका. ह्या माड पण.
अरे होडी गेली काय ती भेटतच नाही. अरे तुम्ही बैल इलो हा.
हो माहिती आहे, समजला. ते बघा केळी इकडे.
बघितलं.
ते टायर नेलात नाही काढून सायकलचं, सीट नाही आहे म्हणून, नाही तर चांगली आहे सायकल, हवा आहे सायकलमधना.
पडला.
तर चला मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.
आज.